ह्रदयाबाबतचे हे फॅक्ट तुम्हाला माहीत आहे का? चला तर जाणून घेऊया असे कुठले फॅक्ट आहेत ते आपल्याला माहीतच नाही. फॅक्ट नंबर 1. एक चांगले निरोगी हृदय हे साधारणपणे एका मिनिटाला 60 ते 100 वेळा धडकते. फॅक्ट नंबर 2. तर महिलांचे हृदय पुरुषांच्या तुलनेत 8 वेळा जास्त धडकते. फॅक्ट नंबर 3. तुमचे हृदय शरीरातून काढून टाकले तरी ते धडधडत राहते. असे घडते कारण हृदयामध्ये असलेले विद्युत आवेग नेहमी सक्रिय असतात. फॅक्ट नंबर 4. आरोग्य तज्ज्ञांच्या मते डार्क चॉकलेट हृदयासाठी सर्वोत्तम गोष्ट आहे. ते खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता कमी होते. हा फक्त ते मर्यादित सेवन करावे. फॅक्ट नंबर 5. नवजात बालकाच्या हृदयाचे ठोके सर्वात वेगवान असतात. त्याचे हृदय मिनिटाला 70 ते 160 वेळा धडकू शकते. फॅक्ट नंबर 6. वृद्धांमध्ये म्हणजेच वयोधारी लोकांमध्ये त्यांचे हृदय मिनिटाला 30 ते 40 वेळा धडकते. फॅक्ट नंबर 7. भेंडी, ब्रोकोली, गाजर, लसूण, पालक हे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत.